तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही मिळतं ना, तर ते नशिबाने किंवा तुम्हाला जे हवंय त्याप्रमाणे मिळत नाही, मात्र तुमच्या सहनशक्तीप्रमाणे तुम्हाला ते मिळतं. बघा, तुम्ही आयुष्यामध्ये खूप काही सहन करताय, मात्र तुमच्या आयुष्यात तुमच्यावर होणारा अन्याय काही थांबत नाहीये. या प्रकारचा अनुभव तुम्हाला नेहमी येत असेल, कारण ब्रह्मांड, Universe, आपण ज्याला सर्वशक्तिमान शक्ती म्हणून तुम्ही साधारणतः श्रद्धापूर्वक ज्या शक्तीला तुम्ही मानता, ती शक्ती पण बघत असते की तुम्ही कुठल्या गोष्टीला किती सहन करता. सो तुम्हाला तुमचा हा टॉलरन्स साधारणतः वाढवायचा आहे आणि या गोष्टींना सहन करण्याच्या ऐवजी रिपेल करणं सुरुवात करायचं आहे. आजची परिस्थिती, आजची मानसिक, शारीरिक, आर्थिक तुमचं जे काही नुकसान होतं, या सगळ्यांना तुम्हाला म्हणायचं की आता बस, याच्यानंतर मला या प्रकारचा अनुभव नकोय. आणि तुम्हाला जे हवंय, ज्या प्रकारचं आयुष्य तुम्हाला जगायचंय, त्या आयुष्यातल्या visualization मध्ये तुम्हाला जगणं आणि ते मागणं सुरू करावं लागणार आहे. मनस्थिती बदलली की मग परिस्थिती बदलती, मात्र आपण परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला पण तुमचं नशीब अर्थात तुमच्या मनाची ऊर्जा बदलायची असेल तर या रीलला नक्की लाईक करा आणि सगळ्या प्रकारच्या अडचणींनी ग्रासलेल्या तुमच्या त्या मित्राला पण शेअर करा ज्याला या रीलची गरज आहे. आणि फॉलो करायला तर विसरूच नका, कारण दररोज तुमच्या आयुष्यामध्ये एका मिनिटाचं इन्स्पिरेशन घेऊन मी येणार आहे.